CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पांदन रस्ते करा हो आमदार साहेब, आम्ही शेतात जायचे कसे? पिंपळगाव व रानवड येथील शेतकऱ्याचा प्रशासनाला प्रश्न. राळेगाव तालुक्यातील पिंपळगाव ते रानवड या पांदन रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था असून हा रस्ता सतत होणाऱ्या पावसामुळे चिखलमय झाला आहे. या रस्त्यावर असलेल्या पिंपळगाव येथील शेतकऱ्यांना वाहन नेणे दूरच, यावरून पायदळ देखील चालणे कठीण झाले आहे. आपल्या शेतात जाण्यासाठी शेतकऱ्यांना मोठी कसरत करावी लागते. पिंपळगाव ते रानवड हा रस्ता लोकवर्गणीतून करण्यात आला. तालुक्याच्या प्रत्येक गावात शेतशिवारात जाण्यासाठी पांदन रस्ते असून या रस्त्याची महसूल दप्तरी नोंद आहे. मात्र देखभाली अभावी तालुक्यातील बऱ्याच पांदन रस्त्याची दुरावस्था झाली असल्याने शेतकरी प्रचंड त्रस्त आहेत. राळेगाव तालुक्यातील ग्रामीण भागातील अनेक गावातील पांदन रस्ते शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी अजून प्रयत्न झाले नाही. मात्र राळेगाव तालुक्यातील लोकप्रतिनिधी आम्ही विकास केला, आम्ही विकास केला म्हणून बोंबलताना दिसत आहेत. शेतातील उत्पादित माल व शेताकडे जाण्याकरिता शेतकऱ्यांना सोयीचे होईल याकरिता पांदन रस्त्याचा उपयोग होतो. पाण्याच्या डबक्यातून शेतकऱ्यांना वाट काढावी लागत आहे. पावसाळ्यात पांदन रस्त्याची अवस्था अतिशय बिकट झाली असून पांदन रस्त्याच्या दुरुस्तीकडे शासन व प्रशासनाचे दुर्लक्ष होत आहे. या रस्त्याची दुरुस्ती करण्यात यावी अशी पिंपळगाव व रानवड येथील शेतकऱ्यांनी मागणी केली आहे. अन्यथा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत आम्ही मतदान करणार नाही असे सांगितले आहे. CT India न्यूजसाठी यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी संजय कारवटकर.
रानवड पिंपळगाव तसाच लाडकीला सुद्धा जोडणारा रस्ता आहे. याच्यावर एवढे शेतकरी शेतमजूर निर्भय आहे का शेतात माल आणायचा कसा आणि कसा नाही हे अडचण त्यांची त्याला माहीत आहे. याच्या पहिले सुद्धा हा रस्ता लोकवर्गणीतून दुरुस्त करण्यात आला होता, पण जसा झाला होता अजून तसाच हा रस्ता झाला. या ह्याच्यावर पैदल चालायचं कसं, आम्ही माल आणायचा कसा, असा हा मोठा शेतकऱ्यासमोर प्रश्न उपस्थित आहे. तरी आपल्या विधानसभा सभेतले आमदार साहेब यांनी याच्याकडे जातीने लक्ष द्यावे हे पिंपळगाववासियाची व रानवडवासियाची इच्छा आहे, विनंती आहे. नाहीतर येणाऱ्या विधानसभा क्षेत्रात लोक पिंपळगाववासी मतदान करण्यास बहिष्कार टाकू शकतात. एवढं बोलून मी माझं दोन शब्द मनोगत व्यक्त करतो. जय श्रीराम.